Cervical disc prolapse. Cervical disc prolapse म्हणजे काय, ज्याला आपण मराठीमध्ये मानेची गादी सरकणं असं म्हणतो. तर ह्याच्यामध्ये दोन मणक्यामध्ये जी गादी असते ती काही कारणामुळे सरकते. त्या गादीचा काही भाग हा सरकल्यामुळं तो मज्जारज्जूवर आणि नसांच्यावर दाब करतो. त्यामुळे आपल्याला मानदुखी, हाताला पायाला दुखणं किंवा वेदना होणं किंवा मुंग्या येणं, त्याचबरोबर बधिरता, चालताना तोल जाणं अशी काही लक्षणं, अगदी मलमूत्राचा कंट्रोल कमी होणं, ही लक्षणं दिसू शकतात. याच्यामध्ये बऱ्याच वेळा ट्रीटमेंट ही विना शस्त्रक्रिया करतात. त्याच्यामध्ये औषधं, फिजिओथेरपी, ट्रॅक्शन ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. पण काही गंभीर केसेसमध्ये की जिथं गादी सरकण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा मज्जारज्जूवर, नसावर जास्त दाब पडलेला आहे, तर अशा केसमध्ये मात्र आपल्याला शस्त्रक्रिया करावी लागते. आता शस्त्रक्रिया ही मायक्रोस्कोप म्हणजे दुर्बिणीच्या आधारे केली जाते की ज्याच्यामुळं नॉर्मल नसांना किंवा मज्जारज्जूला इजा होण्याची शक्यता ही निग्लिजिबल आहे आणि रुग्ण हे साधारण चार ते पाच दिवसात अशा शस्त्रक्रियेनंतर डिस्चार्ज केले जाऊ शकतात.